हळू उतरायचं. आता ही दुसरी खेळतोय. ती मोठी खेळायला नाही म्हणतोय, घाबरतोय थोडासा. हळू उतरायचं हा, इथं लागेल. काय म्हणलं होतं? मग काय होतं? काय लागलं नाही तुला? थोडंसं लागलं. हा, कुठे लागलं? लागलं त्याला बिचार. चालायचं घरी आता. हा, एकदा खेळतीन मग जाऊ आता. हा, पोरं गेले घरी आता, आपण पण जाऊ. हा.